नमस्कार सर. नमस्कार सर. अरे हे मास्तर.
हो हो बोला ना.
सर, हे पोराचे नंबर लावायचे, ते नंबर लागेल का नाही?
कोणत्या वर्गात?
सर, नववीच्या वर्गात आहे.
थांबा, जागा आहे का नाही बघतो.
हा बोल. रोहा मालक.
हा, जागा आहे, लागेल ना, पण तुम्ही मुलाची कागदपत्रे आणलीत का?
हा हा. अरे मी काय सांगतो, बंटी आहे ना?
ठीक आहे ना.
हा, बंटीला मला नंतर फोन करून घ्या वेळ असेल तर.
कागदपत्रे बरोबर आहेत. तुम्ही उद्यापासून मुलाला शाळेत पाठवा.
हा, पाठवल ना. अगं गंगे, फार सालाले फिरलो पण नंबर नाही लागला, पण आता लागला आहे पोराचा तर.
बरा झाला लागला तर, बरा झाला लागला तर. बाबू आता चालत जाशील ना?
हा, जाम ना.
अभ्यास करशील ना?
हा.
नंबर लागला हवा तर दररोज आता चालत जायजोस.
हा, जान.
पोरीले तर नाही शिकवला, पण आता पोराला ते शिकवायला लागलं. आता झालं जो हा पोर.
हा.
बाबासनी जेमतेम नंबर लावला आहे, आता तरी चालत जायजोस.
हा, जान ना थार ते चालत. Good morning sir.
Good morning sir.
बसा बसा.
Thank you sir.
Thank you sir.
आज तर मुले खूप दिसत आहेत. हजेरी द्या हा. Sanjana, Rumita,
Yes sir.
Akash, Akshay.
Yes sir.
बरं, आता काल मी तुम्हाला वाचायला सांगितलं होतं, वाचलं का?
हो.
त्याच्यावर प्रश्न विचारू?
हो.
ठीक आहे. भारत हा देश कोणत्या खंडात येतो?
सी.
बस खाली, चुकीचे उत्तर दिले. हा अक्षय, सांग.
सनी.
आशिया.
हा, बरोबर आहे. बस खाली. पालघर जिल्हा कोणत्या तालुक्यात येतो? हा, सांग आकाश.
कर्नाटक.
बस खाली, चुकीचे उत्तर दिले. हा अक्षय, सांग.
महाराष्ट्र.
हा, बरोबर आहे. बघा, अक्षय नवीनच आला तरी खूप छान उत्तर देतो आणि त्याचा अभ्यासही चांगला आहे.
अगं गंगे, समूच्या लगीन करायला सेट करशे पैसे किती होतात, आता सेटनी कामावर वारेला येतात.
तर कोणाक दिला तो पैसा?
जास्तीच नाही, एक लाख किती होत.
बाप रे, एवढा! चल तर मग उद्या कामाला जाऊ.
हा.
बाबू, आम्ही कामाला जाऊन तर येशील ना?
ते दिले तिकडे.
रेहाय तर तू, पण घरा कोणी नाही.
तुला पाहिजे, थांब देतो.
तर काका ते रेजोस ना?
काका ती पण कामाला येतील.
चल तर आता येतोस तर.
पाच सहा दिवसानंतर.
नमस्कार सेठ.
नमस्कार.
सेठ, तुमच्याकडचे आम्ही पैसे घेतलो तर आता कामावर आलो हो.
हा. मुकदम, यायला काम दाखव तिकडे.
तुला इकडं ते तिकडे विटा तिकडे न्यायचा, इकडे हे बारीक नाही, तिकडे बारायचं आहे.
Sir.
बसा बसा.
Thank you sir. Yes sir.
Runita,
Yes sir.
Akash,
Yes sir.
Akshay.
काय आला?
बरं, पाच सहा दिवस झाले अक्षय का बरं नाही आला?
सर, अक्षय घरी दिसत नाही. अक्षयच्या घरी टाळं लावलेलं आहे.
हा, बस खाली. दुसऱ्याला कोणाला माहित आहे का?
सर, तो तर आईवडिलांसोबत कामाला गेला आहे.
कोणत्या कामाला गेला माहित आहे का?
वीट भट्टीवर सर.
इकडे जवळपास वीटभट्टी कुठे आहे?
सर, आहे ना इथे जवळच विक्रमगडला.
हो, चालेल. ही पोरं ना असं शिकत नाही काय नाही आणि आई वडिलांसोबत कामाला जातात. आता मलाच काहीतरी करायला लागेल. फोन लावून बघतो बरं. फोनही नाही लागत, काय नाही लागत. आता मला ते विक्रमगडच्या वीटभट्टीवर जायला लागेल.
खुर्ची द्यावी, खुर्ची द्यावी इथे बसायला. हा नाही.
नमस्कार सेठ.
नमस्कार.
तुम्ही याचे सेठ का?
हो.
तुमच्याकडे पार्थिव परिवार नावाचे कामाला आलेत का?
हो, कशासाठी?
त्यांचा मुलगा शाळेत नाही येत नव्हता म्हणून.
अक्षय?
हो हो.
अक्षय तर आता पडशी पडतो, विटा होऊन देतो, आता काम करायला लागला, पैसे कमावतो.
पण त्याच्या आईवडिलांना आणि त्या मुलाला थोडा वेळ बोलवता का?
हो, बोलवतो ना. मुकदम, जा पटकन रामे रामेला आणि त्यांच्या मुलाला घेऊन ये.
ए रामे, ओ गंगे, तुमचे मा तुमचे तुम तुमच्या पोराच्या मास्तर द्या, तुम्हाला बोलवणार लवकर, चला लवकर.
काय पोराचे मास्तरनी ते काय काम काढलाय तर अगे पाणी दे. ते तुझ्याच ते राख, ते पोराला वगैरे आलीस तर तू.
माझा त्याला तो चालत आणि तर मी काय करू?
चल जाता मास्तरने काय काम काढलाय ते.
यो मास्तर याची बोला घरीवर.
नमस्कार.
हा, नमस्कार. तुमच्या मुलाला तुम्ही शाळेत का नाही पाठवत?
आमच्या घरा कोणी नाही त्याला जेवण भाजी करून द्यायचं, त्याला पण पाठी चाल ना.
तुमचे काका मोठे बा कोणी नाही का?
ती पण सगळी कामाला जात आहेत.
बघ रामे, तुझ्या मुलाला शिकवायचेच आहे ना, तू काळजी करू नको.
हं.
मी तुझ्या मुलाचे व्य- व्यवस्था सगळं करेन. तू तू
अरे या मास्तर तसा संग आता काय करायचं?
आता घालवाय लागेल तो.
बापू जाशील ना रे चालत?
हं, जाऊ ना.
अरे रामे दादा, मी अख्खा वरीस माझ्या जवळ काम केला, आता तुझ्या पोरू तसा काम करे तर तू काय कर, आता त्याला ना मास्तर न्याय दिला तर त्याच्या पाठी घालव.
हं.
का रे मास्तर, नेशील ना?
हो हो नेणार ना.
अरे सुरत जाशील ना तू चालत? अक्षय चालत जाशील ना?
हा, जाऊ ना.
जा पटकन तयारी करून ना तयारी जा मास्तरांचे.
हे बघ अक्षय, ही तुझी रूम आहे, ह्याच्यात तू बस करत बस.
नमस्कार सर.
हा नमस्कार, तुम्ही कोण? मी तुम्हाला ओळखले नाही.
तुमच्या वर्गातला अक्षय.
हा हा, तो तुम्हाला मी वीटभट्टीवरून कामावरून घेऊन घेऊन आलो तो का?
हा तोच.
आता काय करतो?
आता मी शिकून आणि मोठा डॉक्टर झालो.
अरे वा, शाबास. आणि तुझे आई वडील?
आता घरी आहेत बसून ना.
हे केला तुमच्या मध्ये तिला आवाज आहे.
बरं झालं, जर तू आज वीटभट्टीवर कामाला असतास तर तुझे आई वडील पण आज कामालाच असते आणि ते आज बसून र- राहिले नसते.
हे सगळं तुमच्यामुळे झाले आहे. तुम्ही मला वीटभट्टीवर आणले आणि शिकवले.
नाही नाही, हे माझ्यामुळे नाही झाले, तू स्वतःहून अभ्यास केला म्हणून हे झाले.
आता मी जातो.
तू खेळणार का नाही?
हो चालेल.
तू खेळणार का नाही?
बघा, अक्षय हा वीटभट्टीवर कामाला गेला होता आणि त्याला मी तिथून आणले आणि चांगले शिक्षण दिल्यामुळे तो आज डॉक्टर आहे.
आपण बघूया.
हे सगळं शिक्षणामुळे झाले.
बघ बघूया.
आणि तुमच्या मुलाला पण तुम्ही श- कामाला नेऊ नका आणि त्यांना चांगले शिक्षण द्या. शिक्षणासाठी वय नाही लागत, तर शिक्षणासाठी जिद्द असली पाहिजे.